नमस्कार मित्रांनो, Horror marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुंबईच्या हॉस्टेलवर राहणाऱ्या रेश्माच्या आयुष्यात घडलेला भयानक अनुभव सांगणार आहे. तिची मैत्रीण सायली तिला शैतानासाठी निवडले गेले होते आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी गुलाबाच्या फुलांमधून काळी जादू करून तिला वशमध्ये करण्यात आले. चला तर मग ऐकूया रेश्माच्या शब्दात. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मी मुंबईच्या हॉस्टेलवर राहायची त्यावेळीची ही गोष्ट आहे. मी आणि माझी मैत्रीण सायली आम्ही दोघी रूममेट्स होतो. 2015चा फेब्रुवारीचा महिना सुरू होता. व्हॅलेंटाईन डे जवळ आला होता आणि त्यावेळी सायलीची नुकतीच डेटिंग ॲपवरून एका मुलाशी ओळख झाली होती. थोड्याच दिवसाच्या चॅटिंगवरून सायली त्याच्या प्रेमात पडली होती. 13 फेब्रुवारीच्या संध्याकाळी सायली जेव्हा रूमवर आली तेव्हा तिच्या हातात लाल गुलाबाचा पुष्पगुच्छ होता. अगदी रक्तासारखा लाल भडक. त्या फुलांच्या मखमली पाकळ्या रूममधील बल्बच्या उजेडात चमकत होत्या. मंत्रमुग्ध करणारा एक सुगंध खोलीत दरवळला. ती फुलं इतकी सुंदर आणि परिपूर्ण वाटत होती की माझ्या मनात काहीतरी चलबिचल झालं. बघ रेश्मा, आज आम्ही पहिल्यांदाच भेटलो आणि रवीने मला किती सुंदर बुके दिलाय, सायली म्हणाली. तिचे डोळे आनंदाने चमकत होते. मी माझ्या मनाची स्थिती नसतानाही हलकेच हसले. गुलाबांमध्ये काहीतरी होतं जे मला अस्वस्थ करत होतं. त्या फुलांकडे एक आकर्षण होतं, पण ते खूप अशुभ वाटत होतं. फुलं अर्थातच सुंदर होती, पण त्याचा तो लाल रंग जरी प्रेमाचं प्रतीक असला तरी तो मृत्यूशी देखील जोडला जाऊ शकतो. सायली फुलांना कवटाळून रूममध्ये नाचत फिरत होती. तिने ती तिच्या बेडजवळच्या टेबलवर एका बाटलीत पाणी भरून त्यात ठेवली आणि खिडकीजवळ बसून उद्याच्या दिवसाची स्वप्ने रंगवत बसली. मी माझ्या बेडवर बसून अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न केला, पण नजरेच्या कोपऱ्यातून माझं लक्ष सारखं त्या गुलाबाच्या फुलांकडे जात होतं. असं वाटत होतं फुलांचा रंग बदलून तो आणखीनच गडद होत आहे. माझं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं, म्हणून मग मी झोपून जायचं ठरवलं. पूर्ण डोक्यापर्यंत चादर ओढून मी त्या फुलांकडे पाठ करून झोपली.
मध्यरात्र उलटून गेली. संपूर्ण हॉस्टेल आता अंधारात बुडालं होतं आणि सगळीकडे शांतता पसरली होती. पण कसल्या तरी आवाजाने मला जाग आली. कुणीतरी जमिनीवर नखे खरवडत असल्याचा मला आवाज आला. आधी मला वाटले येत असेल कुठून बाहेरून आवाज, पण तो आवाज तीव्र होता. खोलीतूनच येत होता. मी माझ्या बेडवर उठून बसली तर खोलीत काळाकुट्ट अंधार होता. झोपताना लावलेला झिरो बल्ब देखील बंद होता. लाईट्स गेले असतील बहुधा. मी सायलीला आवाज दिला, पण तिने काही उत्तर दिले नाही. स्क्रॅचिंगचा आवाज अजूनही येतच होता आणि तो फार विचित्र वाटत होता. मी बेडवर चाचपडत माझा फोन शोधला आणि फ्लॅशलाईट चालू करून खोलीत पाहिले आणि तेव्हा मी जे काही पाहिले ते पाहून माझे हातपाय थंड पडले. सायली फरशीवर गुडघे टेकवून बसली होती आणि गुलाबाच्या पाकळ्या तिच्या आजूबाजूला विखुरल्या गेल्या होत्या. जणू कोणीतरी क्रूरपणे त्यांचा चुराडा केला असावा. पण मला जास्त भीती वाटली ती सायलीची. डोळे मोठे करून न मिचकवता ती एकटक शून्यात असल्यासारखी पाहत होती. तिचे केस अस्ताव्यस्त झाले होते. तिच्या नखांनी ती फरशीवर ओरबाडत होती. सायली! मी तिला आवाज दिला, पण तिने काहीच प्रत्युत्तर दिले नाही. तिचं जमिनीवर नखे खरडणं सुरूच होतं आणि कुठल्या तरी अनोळखी भाषेत ती मंत्रजाप केल्यासारखे बडबडत होती. मी तिला पुन्हा आवाज दिला, सायली, काय करते तू हे? तेव्हा अतिशय कर्कश आवाजात ती म्हणाली, अर्पण, अर्पण करते मी. ते पूर्ण झालंच पाहिजे. सैतानाला माझं रक्त हवंय. त्याला गरज आहे माझी. तेव्हा तिचं ते रूप पाहून आणि बोलणं ऐकून मला खरंच खूप भीती वाटली. तो सगळा प्रकार काय सुरू होता मला माहीत नाही, पण काहीतरी माणसाच्या समजण्यापलीकडे आहे एवढं कळत होतं. त्या पाकळ्यांनी जणू तिच्या भोवती रक्ताचं एक वलय बनवलं होतं. घाबरलेल्या अवस्थेत मला रडू कोसळलं. सायली, प्लीज थांब. मला तिला थांबवायचे होते. सायलीला या ज्या काही गोष्टीनं धरलं होतं त्यातून मला तिला सोडवायचं होतं. का माहीत नाही, पण मला असे वाटले की त्या गुलाबाच्या पाकळ्या तिच्यापासून दूर ढकलल्या तर तिची यातून सुटका होईल.
एक दीर्घ श्वास घेत धीर एकवटून मी तिच्याजवळ गेले आणि त्या पाकळ्या हाताने पटापट बाजूला सारण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या हाताला चटके बसत होते. मी टेबलवरून एक पुस्तक घेतलं आणि पुस्तकाच्या साहाय्याने त्या पाकळ्या बाजूला करू लागली. तेव्हा सायलीने आवेशाने माझं मनगट पकडलं. तिची पकड अनपेक्षित मजबूत होती. वेदनेने विव्हळत मी माझा हात सोडवायचा प्रयत्न केला आणि माझी तिच्याशी नजरानजर झाली. तिचे डोळे पांढरे शुभ्र दिसत होते. बुबुळं गायब झाली होती. भीतीने माझ्या तोंडून शब्द फुटेनासे झाले. तेव्हा सायली एक भयंकर अमानवी आवाजात म्हणाली,
तू हस्तक्षेप करणार?
आणि मोठमोठ्याने हसायला लागली. तिने माझा हात तसाच धरून ठेवला होता आणि तो मंत्र जपायला पुन्हा सुरुवात केली. तिचे शरीर आकुंचन पावले होते. तिची मान मागे फेकली गेली आणि तिचा चेहरा वेदना आणि परमानंदाने विकृत झाला होता. माझी अवस्था व्यक्त करण्यासारखी नव्हती. मी कसा तरी झटका देऊन सायलीची माझ्या मनगटावरील पकड सोडवली आणि खोलीचा दरवाजा उघडून बाहेर पडली. इतर मुलींचे दार ठोठावले, त्यांना मदतीसाठी बोलावले. बघता बघता सगळा फ्लोअर गोळा झाला. आमच्या खोलीत जेव्हा आम्ही शिरलो तेव्हा सायली जमिनीवर बेशुद्ध पडली होती, गुलाबाच्या पाकळ्यांच्या थारोळ्यात. आणि लाईट्स पण आले होते. आम्ही सायलीला उचलून मेडिकल रूममध्ये नेलं. तेव्हा तिथले डॉक्टर तिची अशी अवस्था बघून शॉक झाले. तिला ताबडतोब तिथून जवळच्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आणि ॲडमिट केलं. दुसऱ्या दिवशी तिचे आईवडील तिथे पोहोचले. परिस्थिती थोडी नॉर्मल झाल्यावर मी रूमवर आले. खोलीचा दरवाजा उघडला आणि सगळ्यात आधी ती फुलं गोळा करून खिडकीच्या बाहेर फेकून दिली. त्या खोलीत मला फार अस्वस्थ वाटत होतं. रात्री घडलेल्या प्रकाराने मी खूप हादरून गेली होती. एक दोन दिवसांनी सायलीला डिस्चार्ज मिळाला. तिला थोडंसं बरं वाटत होतं. तिचे आईवडील तिला घरी घेऊन गेले. पण ते सगळं काही थांबलं नव्हतं. त्या फुलांच्या काळ्या जादूचा असर अजूनही सायलीवर होताच. नंतर मला असे समजले की तिला अजूनही थोड्या थोड्या दिवसांनी तसे झटके यायचे आणि तिची तब्येत खूप खालावली होती. मध्ये एकदा मी तिला भेटायला घरी गेली होती.
तेव्हा मला तिच्याकडे बघवत नव्हते. सायलीची तब्येत खूप खराब झाली होती. तिच्या अंगात जणू रक्ताचा अंशच उरला नाही असे दिसत होते. तिचं शरीर पूर्णपणे पांढरं फट्टक पडलं होतं. अर्थातच हा सगळा प्रकार माणसाच्या समजण्यापलीकडे असल्याने डॉक्टरांनाही तिच्या तब्येतीत सुधार करण्यात अपयश मिळालं होतं. आणि एक दिवस सायलीच्या मृत्यूची बातमी कानावर आली. सायलीची अशी अचानक झालेली अवस्था आणि तिचा मृत्यू या गोष्टींनी मला खूप धक्का बसला होता. सायलीला ज्याने ती फुलं दिली होती त्याचा शोध घ्यायचा मी प्रयत्न केला, पण त्याच्या काहीच खुणा त्याने सोडल्या नव्हत्या. सायलीच्या लॅपटॉपमध्येही काही सापडले नाही. त्यानंतर काही वर्षांनी मला त्या गोष्टीचा विसर पडला. जॉबमध्ये व्यस्त असल्याने त्या जुन्या वाईट आठवणी पडद्याआड गेल्या आणि एक दिवस डेटिंग ॲपवरून एका मुलाशी माझी ओळख झाली. 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मी त्याला भेटायला गेली आणि त्याने लाल जर्द गुलाबाच्या फुलांचा बुके मला दिला. त्या फुलांना बघून मला एक सेकंद घेरी आली. सायलीसोबत घडलेला प्रकार विजेसारखा माझ्या डोक्यात चमकून गेला. खूप मोह झाला मला ती फुलं ठेवून घ्यायचा. मला घाम फुटायला लागला, पण पूर्ण शक्ती एकवटून मी ती तिथेच जमिनीवर फेकून दिली आणि तिथून पळ काढला. ते थेट घरी येऊन पोहोचली. माझं हृदय धडधडत होतं आणि आता पुढे काय घडणार मला माहीत नाही. ती फुलं अगदी तशीच होती, लाल जर्द, वेलवेटी चमकणाऱ्या पाकळ्या आणि एकदम परफेक्ट एक निर्जीव जिवंतपणा असलेली.